श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळशी विवाह कसा करायचा घरच्या घरी, तुळशी विवाहाची पूजा कशी करायची हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कार्तिक शुद्ध एकादशीपासून तुलसी विवाह प्रारंभ होऊन कार्तिक पौर्णिमेपर्यंत हा विधी चालतो. यंदा तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून तुलसी विवाह प्रारंभ होत आहे. जाणून घेऊया आपण तुलसी विवाहाची संपूर्ण पूजा विधी. दिवाळी म्हणजे दिव्यांचा उत्सव. मनातील अंधार दूर करून प्रकाशाकडे वाटचाल करा असा संदेश देणारा. आणि मग ती संपली की लगबग सुरू होते ती तुळशीच्या लग्नाची. कार्तिक शुद्ध एकादशीपासून तुळशी विवाह प्रारंभ होऊन कार्तिक पौर्णिमेपर्यंत हा विधी चालतो. कार्तिक शुक्ल एकादशीपासून पुढे चार दिवस तुळशी विवाह लावला जातो. तुळशीला विष्णुप्रिया, हरिप्रिया असेही संबोधले जाते. तुळशी विवाहासाठी कार्तिक शुक्ल नवमी ही तिथी योग्य आहे, परंतु काही जण एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत तुळशीची पूजा करतात व पाचव्या दिवशी तुळशीचा विवाह करतात. तुळशीचा विवाह देवाशी म्हणजेच श्रीकृष्णाशी लावला जातो. तुळशी वृंदावनाला रंग लावून त्यावर स्वस्तिक काढावे. राधा दामोदर प्रसन्न असे त्यावर लिहावे. वृंदावनातील तुळशीत चिंचा, आवळे ठेवावेत. ऊस खोचून ठेवावा. ऊसाला वधूच्या मामाचा मान आहे. वृंदावनाभोवती मांडव घालावा. आंब्याचे डहाळे, टाळे, फुलांच्या माळा लावाव्यात. वृंदावनाभोवती सुंदर रांगोळीही काढावी. पूजा साहित्यात नारळ, विड्याची पाने, सुपारी, खारीक, बदाम, हळकुंड, खोबऱ्याच्या वाट्या, हळद, कुंकू, पंचा, खण, नैवेद्यासाठी फराळाचे पदार्थ, निरनिराळी फळे, लाह्या, बत्तासे, पूजेसाठी कलश, आरतीसाठी निरांजन, धूप, अगरबत्ती, कापूर, अक्षता. पूजाविधी. पूजेला प्रारंभ करण्यापूर्वी आई, वडील, गुरु, देव, वरिष्ठ सर्वांना नमस्कार करावा. त्यानंतर स्वतःच्या कपाळी कुंकुवाचा टिळा लावून पूजेला बसावे. तुळशीच्या रोपट्याभोवती ओढणी किंवा लाल रंगाचे वस्त्र चढवा. यानंतर तुळशी विवाहाला तुम्हाला तुमचे अंगण आकर्षक रांगोळ्यांनी सजवायचे असेल तर छान रांगोळीही काढ काढण्यात येते. प्रत्येकजण आवडीप्रमाणे आणि हौस म्हणून तुळशीला सजवण्याचा प्रयत्न करत असतो. काही जण तुळशीच्या रोपट्याला साडी देखील नेसवतात. तुळशीला नवरीसारखे सजवण्यात येते. तुळशीची गौरीप्रमाणे पूजा करतात. तिला साडी, चोळी, नथ, सोन्याचे दागिने घातले जातात. सोन्याचे मंगळसूत्र, चांदीची जोडवी, खणा नारळाने ओटी भरली जाते. तुळशीला नैवेद्याचे गोड पदार्थ घराण्यांच्या परंपरेनुसार केले जातात. कार्तिकी एकादशीला सर्व मंगल कार्याची सुरुवात केली जाते. तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते. तुळशीचा विवाह केल्याने भगवान विष्णू आणि लक्ष्मी प्रसन्न होतात, कारण पोथी पुराणात सांगितलेल्या कथेनुसार तुळशी ही लक्ष्मीचे आणि भगवान विष्णू हे शाळीग्रामचे रूप धारण केले होते. सर्वप्रथम आचमन करावे. हातात पळीने तीन वेळेस पाणी प्यावे. आचमन करत असताना त्यावेळी ओम केशवाय नम, ओम नारायण नम, ओम माधवाय नम. हातात पाणी घेऊन ते स्वतः प्राशन करायचे आहे. त्यानंतर ओम गोविंदाय नम, ओम विष्णवे नम असे म्हणून पाणी खाली सोडायचं आहे तामणामध्ये. थोड्याशा अक्षता ठेवून त्यावर तुपाचा दिवा ठेवायचा आहे आणि तुप आणि तुपाच्या दिव्याची हळद, कुंकू, अक्षता आणि फुले वाहून पूजा करायची आहे. यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिवा प्रज्वलित करताना दीप देवतेभ्यो नमः सकल पूजार्थे गंधाक्षत पुष्प च समर्पयामी नमस्कारोमी या मंत्र म्हणायचा आहे आणि अष्टदल कमल काढायचा आहे आणि त्यावर कलश ठेवायचा आहे. त्या कलशावर स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी, अक्षता, हळदी कुंकू आणि फूल टाकायचं आहे. कलशावर पाच विड्याची पाने किंवा आंब्याची पाने ठेवायची आहेत आणि त्यानंतर कलशावर श्रीफळ म्हणजेच नारळ ठेवायचा आहे. त्या नारळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या फोटोचीही पूजा करून घ्यायची आहे. त्यांना गंध, अक्षता आणि फुले वाहून घ्यायची आहेत. यानंतर पाटावर दोन दोन अशी विड्याची पाने ठेवून घ्यायची आहेत. त्यावर आपण गणपती, महालक्ष्मी, श्रीकृष्ण आणि सर्व देवतांची म्हणून एक सुपारी ठेवणार आहोत. विड्याच्या पानावर अक्षता ठेवायच्या आहेत आणि त्या अक्षतांवर हळदी कुंकू वाहायचे आहे. यानंतर एका तामणामध्ये गणपतीची मूर्ती ठेवायची आहे. गणपतीची मूर्ती नसेल तर गणपतीचे प्रतीक म्हणून सुपारी घ्यायची आहे आणि त्याला आपण पंचामृताने आणि पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. हा अभिषेक करताना हा अभिषेक करताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव शुभ कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर गणपतीला गंध, हळद कुंकू, दुर्वा, अक्षता व्हायच्या आहेत. आता लक्ष्मीची मूर्ती घ्यायची आहे एका तामणामध्ये. लक्ष्मीची मूर्ती नसेल तर तिचे प्रतीक म्हणून ही सुपारी घेऊ शकतात. यानंतर लक्ष्मीला पंचामृताने आणि पाण्याने स्नान आणि अभिषेक करून घ्यायचा आहे. यानंतर लक्ष्मीचे ध्यान आणि आवाहन करायचं आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. यानंतर माता लक्ष्मीला गंध लावायचा आहे. फुले, अक्षता वाहून घ्यायच्या आहेत. गंधम पुष्पम समर्पयामी नमस्कारोमी. लक्ष्मीनारायणाची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर ते तुळशीपत्रासोबत सोने व चांदीची तुळस आसनावर ठेवावी. यानंतर एका तामणामध्ये सर्व देवतांचं प्रतीक म्हणून एक सुपारी घ्यायची आहे. त्या सुपारीला पंचामृत आणि पाण्याने स्नान अभिषेक करून घ्यायचा आहे. स्नान अभिषेक झाल्यानंतर त्या सुपारीला स्वच्छ पुसून घ्यायचे आहे आणि गंध लावायचा आहे आणि त्या विड्याच्या पानावरती ठेवायचे आहे ती सुपारी.
गंधम पुष्पम समर्पयामी, नमस्कारोमी. यानंतर एका तामणामध्ये बाळकृष्णांची मूर्ती घेतलेली आहे. या मूर्तीवर आपण पंचामृताने आणि पाण्याने अभिषेक स्नान करून घेणार आहोत. अभिषेक आणि स्नान करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
यावेळी श्री विष्णवे नमः स्नानीय समर्पयामी.
अभिषेक झाल्यानंतर भगवान बाळकृष्णांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. यानंतर या मूर्तीला
यानंतर देवाला स्वच्छ पुसून तुळशीजवळ ठेवावे. त्यानंतर पूजा करायची आहे. श्री विष्णवे नमः वस्त्रम समर्पयामी. ओम श्री विष्णवे नमः यज्ञोपवीत समर्पयामी. जानवे अर्पण करायचे आहेत. श्री विष्णवे नमः गंधम समर्पयामी.
यानंतर प्रभूंना लाडू, ऊस आणि हंगामी फळे अर्पण करावेत.
सर्वदा सर्व कार्येषु नास्ति तेषा मंडलम एषा हृदि स्थो भगवान मंडलायतन हरि तदेव लग्न सुदिन तदेव ताराबल चंद्रबल तदेव विद्याबल देवबल तदेव लक्ष्मीपते ते घ्रियुग स्मरामी हा मंत्र म्हणायचा आहे.
यानंतर तुळशीची पूजा करायची आहे. तुळशीला हळद कुंकू लावायचे आहे आणि ओटीचे सामान ठेवायचे आहे.
तुळशीची पूजा करताना ओम सुभद्राय नमः मातस्तुलसी गोविंद हृदयानंदकारिणी नारायणस्य पूजार्थ चिनोमी त्वा नमस्तुते या मंत्राचा जप करावा.
यानंतर नैवेद्य म्हणून जे आपण घरात बनवलेले पदार्थ आहेत ते ठेवायचे आहेत.
नैवेद्यम समर्पयामी.
तुळशी मातेच्या आणि श्रीकृष्णाच्या मध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टिके म्हणायचे आहेत. मंगलाष्टिके म्हटल्यानंतर तुळशीवर आणि श्रीकृष्णांवरती अक्षता टाकायच्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळशी विवाह कसा करायचा याबद्दल माहिती घेतलेली आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.